हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज मी घेणार आहे सेल्फ आणि सेल्फ्स असा एक टॉपिक घेणार आहे. तो काय आहे तो मी सांगतेच, डिटेल एक्सप्लेनच करते, पण आधी माझं हे पुस्तक पहा, 1000 सोपी इंग्लिश रोजची वाक्य, डेली यूज सेंटेन्सेस. 1000 वाक्य मी लिहिली आहेत डेली यूज सेंटेन्सेस, जी अतिशय उपयोगी आहेत सगळ्यांसाठी, लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांसाठी खरं खरं उपयोगी आहेत. एकूण 16 टॉपिक्स मी घेतलेत. 12 काळ आहेत, लहान मुलांशी कसं बोलावं ती आहेत, आज्ञार्थी आहेत, प्रश्नार्थी आहेत. नेहमी आपण जे ग्रीटिंग्ज एकमेकांना देतो, all the best, best luck, congratulations, he simple झाली, खूप त्याच्यात लिहिली आहेत मी 100 सव्वाशे. अशी भरपूर वाक्य मी लिहिली आहेत जी तुम्हाला रोजच्या जीवनात खरंच उपयोगी पडणार आहेत आणि लिहिली आहेत तीसुद्धा सोप्या पद्धतीने. इंग्लिश वाक्य, खाली मराठीत उच्चार, त्याच्याखाली मराठीत त्याचा अर्थ, अशा पद्धतीने 1000 वाक्य लिहिली आहेत. नक्की पुस्तक विकत घ्या, निश्चित संग्रही ठेवा, निश्चितच फायदा होणार आहे. हे पुस्तक कसं घ्यायचं? ऑनलाईन ॲमेझॉन, फ्लिपकार्ट किंवा नोशन प्रेसवरून शक्यतो घ्या, कारण त्यामुळे ऑथरला जास्त फायदा होऊ शकतो. या सगळ्या लिंक्स या व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये मी देते, त्या नक्की पहा. ऑनलाईन पुस्तक विकत घ्या, घरपोच तुमच्या घरी येईल. पुस्तक वाचा आणि कसं वाटलं ते नक्की मला कमेंटमधून सांगा. Thank you हे बघितल्याबद्दल आणि ऐकल्याबद्दल. आता आपण आपला टॉपिक सुरू करूया, सेल्फ आणि सेल्व्स. दोन्ही शब्दांचा अर्थ आहे स्वतः. सेल्फ आणि सेल्व्स दोन्हीचा अर्थ आहे स्वतः. काय फरक आहे? SELF self एकवचनी आहे, सिंग्युलर आहे. SELVES selves अनेकवचनी आहे, प्लुरल आहे. अनेकवचन सेल्फचं सेल्फ्स होताना काय नियम आहे? हा शेवटचा एफ असला, कुठच्याही शब्दात शेवटी एफ असला की त्या एफचा व्ही होतो, पुढे ES लागतो. असा एक वचनातून अनेक वचन इंग्लिश शब्द करतांचा एक नियम आहे. शेवटी एफ असेल, एफचा व्ही होतो, पुढे ES लागतो. तसं ते सेल्फचं सेल्व्स अनेक वचनी झालं आहे. एक वचन कधी वापरायचं? जेव्हा कर्ता आपला सब्जेक्ट एकवचनी असेल त्यावेळेला सेल्फ वापरायचं. जेव्हा आपला कर्ता म्हणजे सब्जेक्ट अनेकवचनी असेल त्यावेळेला सेल्व्स वापरायचं. आय म्हणजे मी, सेल्फ. I म्हटलं की माय सेल्फ. ही म्हणजे तो, एकवचन हिम सेल्फ.
शी म्हणजे ती, परत एकवचन, हर सेल्फ. It म्हणजे ते, एकवचन, it self. You जर एकवचनी म्हणायचं असेल तर your self. पण यू जर अनेकवचनी असं म्हणायचं असेल, अनेक आहेत आणि तुम्ही, अनेक तुम्ही असं म्हणायचं असेल तर your selves, selves. दे म्हणजे ते सगळे, अनेक वचन, दे देमसेल्व्स. We म्हणजे मी आणि आणखी माझ्याबरोबर अनेक सगळी, म्हणून आम्ही आणि Ourselves असंही बनतात. कशी ती वाक्यांमधून बघूया, आणखीन स्पष्ट होतील. व्हिडिओ निश्चित शेवटपर्यंत पहा. tips मी सांगतेच आहे जोडीला, ज्या खूप महत्त्वाच्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर खात्री आहे की तुम्हाला निश्चितच हा टॉपिक डेफिनेटली समजेल. बघूया आता आपण. I love myself. मी स्वतःवर प्रेम करते. I love myself. मी स्वतःला प्रेम करते. I myself. सोपं झालं वाक्य. He will do it himself. He will do it himself. He himself एक वचन म्हणून सेल्फ आलं परत. तो ते स्वतः करेल. तो ते त्याचं स्वतः करेल. त्याचं त्याचं स्वतः करेल. She will study herself. She will study herself. ती तिची तिची स्वतः अभ्यास करेल. She will study herself. ती तिची तिची स्वतः अभ्यास करेल. It plays by itself. आता इट आपण माणसांसाठी शक्यतो नाही वापरत. एकच अपवाद आहे, बाळं. लहान बाळाला आपण ते बाळ मराठीतही म्हणतो. तो बाळ किंवा ती बाळ असं म्हटलं तर वेगळी गोष्ट, पण आपण जस्ट ते बाळ असंही म्हणतो. मुलगा किंवा मुलगी असं वेगळं न करता ते बाळ आहे, किती गोड बाळ आहे असं म्हणतोच ना आपण. फक्त त्यावेळेला आपण इट वापरू शकतो. It is a baby. It is a baby. ते बाळ आहे असं आपण बाळाला म्हणू शकतो, कारण तिथे तो मुलगा आहे आणि ती मुलगी आहे असं आपण म्हटलं नाही तर आपण it is a baby, ते बाळ आहे असं म्हणू शकतो. आता वाक्य it plays by itself, एक वचन म्हणून सेल्फ आलं, ते त्याचं त्याचं स्वतः खेळेल असा अर्थ मराठीत. They will find that themselves. They will find that themselves. ते त्यांचं त्यांचं स्वतः शोधतील. They will find, find म्हणजे शोधतील, सापडेल, सापडेल असं म्हणूया. त्यांचं त्यांचं त्यांना स्वतःला सापडेल. They will find that themselves. We will search for it ourselves. आता इथे सर्च शोधणं. We will search for it ourselves. आम्ही आमचं आमचं शोधू. वी म्हणजे आम्ही, Ourselves आमचं आमचं स्वतः, आम्ही आमचं आमचं स्वतः शोधू.
You need to improve yourself. इथे मी यूचं म्हटलं तसं सेल्फ. सेल्फ का म्हटलं? कारण आपल्याला असं दर्शवायचं आहे की समोर कोण जे आहे ते एक आहे. एक मुलगा आहे, एक मुलगी आहे, एक स्त्री आहे, एक पुरुष आहे, कोणतरी एक आहे आणि म्हणून आपण एकाशी बोलतोय. You need to improve yourself. तू स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट, सुधारणा करायला हवीस. तू स्वतः स्वतःला सुधारायला हवंस. गरज आहे, नीड, गरज आहे. तू स्वतःचं स्वतः सुधारण्याची गरज आहे, असा याचा अर्थ. And the next one, you should mind yourselves. आता इथे यूच वापरला पण आपण सेल्फ्स केलं, अनेक आपल्याला दर्शवायचं आहे. समोर फॉर एक्झाम्पल मुलं बसली आहेत असं समजा, टीचर उभे आहेत आणि समोर 50 मुलं बसली आहेत. त्या सगळ्यांना उद्देशून काय म्हणतील? You should mind yourselves. सगळ्यांना सांगतायत, 50 मुलांना, तुम्ही सगळ्यांनी स्वतःचं स्वतः शांत बसायला हवं, स्वतःचं स्वतः व्यवस्थित वागायला हवं. You should mind yourselves असा अर्थ त्याचा. Next one, behave yourselves. परत सेम आपण सिच्युएशन धरूया. टीचर आहेत, समोर 50-60 मुलं आहेत. त्या मुलांना काय सांगतील? अनेक आहेत म्हणून बिहेव युअरसेल्व्स, चांगले वागा तुम्ही सगळे, अशा अर्थी युअरसेल्व्स अनेक वचन. Discipline yourself. आता इथे मात्र SELF वापरला, म्हणजेच एक मुलगा किंवा एक मुलगी किंवा कोणीही व्यक्ती एक आहे पण मग डिसिप्लिन युअरसेल्फ, स्वतःची स्वतःला शिस्त लाव असं सांगतंय कोणतरी. स्वतःची स्वतःला शिस्त लाव. Carry this yourself. परत सेल्फ, एक, कोणतरी एक. कॅरी म्हणजे घेऊन जा. एखादी वस्तू, हेवी वस्तू, जड वस्तू असेल, कॅरी this yourself, तुझं तुझं घेऊन जा, तुझं स्वतः घेऊन जा. Let's do this ourselves. Let's, let us, us परत वी म्हणजे आम्ही, हे मुख्य सर्वनाम आहे तिथे. Let us do this ourselves. Let us म्हणजे आम्हाला करू दे, Ourselves आमचं आम्हाला, आमचं आम्हाला स्वतःला करू दे, let us करू दे. किंवा let's do this ourselves आपण असंही म्हणू शकतो, आमचं आम्ही स्वतः करतो. Okay. Next, I myself will look into this matter. I myself, मी स्वतः बघेन ह्याच्यात. I myself, मी स्वतः, will look into this matter. Look into म्हणजे लक्ष घालेन, लुक इन टू लक्ष घालणं, this matter या गोष्टीत, या गोष्टीत मी स्वतः लक्ष घालेन. I myself will look into this matter. मी माझं मी स्वतः या गोष्टीत लक्ष घालेन.
He can handle it himself. तो ते हँडल करू शकतो त्याचं त्याचं स्वतः. He can handle it himself. Can म्हणजे शकणे. He can handle it himself. त्याचं स्वतः तो हँडल करू शकतो, हाताळू शकतो. हँडल करणं, एखादी गोष्ट हाताळणं. She can look after herself. ती तिची ती काळजी घेऊ शकते. फॉर एक्झाम्पल, समजा एखादी मुलगी एकटी राहते आपल्या घराच्या बाहेर कुठेतरी, शिक्षणासाठी म्हणा, नोकरीसाठी म्हणा, हॉस्टेलवर राहते किंवा पेईंग गेस्ट म्हणून राहते, तर बाकीची लोकं काय म्हणतील, आई तिचे आई बाबा काय सांगतील, तिचं ती मॅनेज करते सगळं, ती स्वतःची स्वतः काळजी घेते. त्या पद्धतीने she can look after herself, ती घेऊ शकते. कॅन शकणे, लुक आफ्टर स्वतःचं स्वतः सांभाळणं स्वतःला, हरसेल्फ ती स्वतःचं स्वतःला सांभाळू शकते. My cat eats by itself. My cat माझं मांजर, इट्स म्हणजे खातं, बाय इटसेल्फ त्याचं त्याचं, त्याचं ते स्वतः माझं मांजर खातं, माझं मांजर स्वतःचं स्वतः खातं. Let them go ahead themselves. Let them त्यांना जाऊ दे, गो अहेड म्हणून जाऊ दे, अहेड म्हणजे पुढे जाऊ दे, देमसेल्व्स त्यांचं त्यांचं स्वतः, त्यांना त्यांचं त्यांचं स्वतः पुढे जाऊ दे. Let them go ahead themselves. Them, they मुख्य सर्वनाम, देम एक रूप आणि अनेक वचन असल्यामुळे themselves, VS. Think about it yourselves. परत यू आला, अनेक वचनी आला कारण इथे युअर सेल्व्स केलं, SELVES, म्हणजे अर्थ काय झाला, think about it yourselves, तुमचं तुमचं तुम्ही स्वतः विचार करा. तुम्ही येते अनेक वचनी आहे, तुम्ही तुमचा तुमचा स्वतः, थिंक अबाउट it त्याबद्दल विचार करा असा अर्थ. अशी ही आहे गंमत सेल्फ आणि सेल्फ्सची. अर्थ आहे स्वतः, एकवचनी अनेकवचनी. कसा वापरायचा वाक्यांमधून निश्चित समजलं असेल. आणि व्हिडिओ परत परत पहा, मनात चांगली लक्षात राहू देत वाक्य आणि लागा बोलायला छानपैकी इंग्लिशमधून. आणखीन एक गोष्ट उपयोगाची मी तुमच्यासाठी केली आहे स्पेशल. प्लीज खाली कमेंट्समध्ये माझ्या पुस्तकाच्या लिंक्स पहा आणि ऑनलाईन घरी ऑर्डर करा. घरपोच येईल, वाचा. आवडलं की नाही नक्की मला कमेंट्समधून कळवा. Thank you very much for watching this video today. Bye.